अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 17 जानेवारीला म्हणजे शुक्रवारी आलेले आहे या वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी. आपल्या हिंदू धर्मामध्ये संकष्टी चतुर्थी ही तिथी खूप महत्त्वाची मानली जाते. ही तिथी गणपती बाप्पांना समर्पित असते. पौष महिन्यामध्ये येणारी संकष्टी चतुर्थी लंबोदर संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. लंबोदर संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची विधिपूर्वक पूजा केली जाते. या दिवशी सर्वजण गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि जीवनातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी उपवास देखील करत असतात. हे उपवास चंद्राच्या दर्शनानंतरच सोडले जाते. आपल्या सनातन धर्मामध्ये या लंबोदर संकष्ट चतुर्थीला खूप महत्त्व दिले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करून व्रत केल्याने शुभ फळ प्राप्ती होते आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद देखील आपल्याला सदैव मिळत राहतो. तर अशा संकष्टी चतुर्थीचा प्रारंभ 17 जानेवारीला पहाटे 4 वाजून 6 मिनिटांनी होणार असून 18 जानेवारीला पहाटे 5 वाजून 30 मिनिटांनी समाप्ती होणार आहे. उदय तिथीनुसार आपल्याला 17 जानेवारीला म्हणजे शुक्रवारी या चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते करायचं आहे. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येतच असते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळंच असतं. पौष महिन्यामध्ये येणारी ही संकष्टी चतुर्थी खूप महत्त्वाची मानली जाते. या चतुर्थीला लंबोदर संकष्टी चतुर्थी, तिळकूट संकष्ट चतुर्थी असे अनेक नावांनी ओळखले जाते. धार्मिकदृष्ट्या हा जो दिवस आहे तर तो अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय व सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमधून मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय जो आहे तर तो सांगणार आहे. वर्षातील पहिल्या संकष्ट चतुर्थीला तुम्ही उपवास जरी नाही केला तरीसुद्धा चालेल, पण तुम्हाला गणपती बाप्पांना ही एक वस्तू अर्पण करायचं आहे. ही वस्तू गणपती बाप्पांना अर्पण केल्यानंतर तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही आणि गणपती बाप्पांच्या कृपेने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा जरी असेल तरी ती पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे आणि ती वस्तू कोणत्या वेळेमध्ये अर्पण करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून यापुढे आपले जेव्हा कधी नवनवीन व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन जे आहे तर ते तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तर तो मिस होणार नाही. कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः लिहायला विसरू नका.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो काही उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा कधी तुम्हाला वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्ही ही एक वस्तू जी आहे तर ती गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी तिथी ही येतच असते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व देखील खूप वेगवेगळं असतं आणि पौष महिन्यामध्ये येणारी चतुर्थी ही खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी जर आपण व्रत करून गणपती बाप्पांची पूजा केली तर सर्व पापांचा नाश होतो, दुःखापासून मुक्ती मिळते. तसेच हे व्रत जे आहे तर ते आपल्या स्वतःसाठी, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, कुटुंबातील सदस्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी, सुखी वैवाहिक जीवनासाठी, आयुष्यामध्ये आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्तीसाठी हे व्रत जे आहे तर ते खूप महत्त्वाचं मानलं जातं. श्री गणपती बाप्पांच्या कृपेने जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते. आपलं मन जे आहे तर ते नेहमी शांत राहतं, कारण गणपती बाप्पांना संकटनाशक, विघ्नहर्ता, इच्छापूर्ती करणारे देवता असे मानले जाते आणि म्हणूनच धार्मिकदृष्ट्या जो आहे तर हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये बघा इच्छा असतेच, अगदी तुमच्यापासून ते माझ्यापर्यंत सर्वांच्याच मनामध्ये छोटी मोठी इच्छा जी आहे ना तर त्या असतातच आणि आपल्या सर्वच इच्छा पूर्ण होतात असं काही नाही. कधी कधी आपण भरपूर कष्ट करतो, प्रयत्न करतो, तरी देखील आपल्या इच्छा आणि मनोकामना पूर्ण होत नाहीत. आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, कोणत्याही गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाहीत, घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतात, आलेला पैसा टिकत नाही, सततचे दुःख, संकट, अडचणी मागे लागत असतात. आणि म्हणूनच जर तुम्ही या संकष्टी चतुर्थीला फक्त ही एक वस्तू तुम्ही बाप्पांना अर्पण केली तर गणपती बाप्पांच्या कृपेने तुमच्या आयुष्याचं सोनं होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल. तर तुम्हाला त्यासाठी काय करायचं आहे तर चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. यानंतर आपल्या देवघरातील देवांची देवपूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला पंचामृताने अभिषेक करायचा आहे किंवा दुधाने अभिषेक करू शकता, पाण्याने अभिषेक करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला गणपती बाप्पांचा अभिषेक जो आहे तर तो करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना तुम्हाला चंदन, दुर्वा, जास्वंदाची लाल फुले, मोदक, लाडू किंवा गूळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. तर अशी पूर्णपणे विधिपूर्वक तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. आणि यानंतर तुम्हाला ही जी एक वस्तू आहे तर ती तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. तर ती वस्तू आहे ती म्हणजे तीळ. तर तुम्हाला एका वाटीमध्ये पांढरे तीळ घ्यायचे आहेत आणि हे जे तीळ आहेत तर ते तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. या चतुर्थीला तीळ चतुर्थी किंवा तिळकूट चतुर्थी या नावाने देखील ओळखले जातात.
त्यामुळे या चतुर्थीला गणपती बाप्पांना तीळ अर्पण केले जातात. असं म्हटलं जातं की जो कोणी व्यक्ती गणपती बाप्पांना अगदी मनोभावे श्रद्धेने तीळ अर्पण करून आपली इच्छा व्यक्त करतो त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आणि म्हणून आपल्याला ह्या चतुर्थीला गणपती बाप्पांना थोडेसे तीळ जे आहे तर ते अर्पण करायचे आहेत. हे तीळ तुम्ही अर्पण करत असताना किंवा केल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांकडे तुमची इच्छा मनोकामना जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. 108 वेळा तुमचा जप करून झाल्यानंतर शेवटी तुम्हाला तुमच्या ज्ञात किंवा अज्ञात ज्या काही कळत नकळत झालेल्या चुका आहेत त्या चुकांसाठी प्रार्थना करायच्या आहेत. म्हणजेच बाप्पांकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहेत आणि यानंतर हे तीळ तुम्हाला प्रसाद म्हणून देखील तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला व्रत असेल तर हे व्रत तुम्हाला सायंकाळी चंद्रदेवांची पूजा करूनच सोडायचं असतं. आणि जेव्हा तुम्ही चंद्रदेवांची पूजा करणार आहात, चंद्राला अर्घ्य देणार आहात, म्हणजे चंद्राला जल अर्पण करणार असाल, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत आणि पांढरे तीळ टाकलेले हे जल तुम्हाला चंद्रदेवांना अर्पण करायचं आहे. या दिवशी चंद्रदेवांना असं जल अर्पण करणं सुद्धा खूप शुभ मानलं जातं. त्याचबरोबर ही जी चतुर्थी आहे ती तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, मुलांच्या जीवनातील अडथळे दूर होण्यासाठी सुद्धा तितकीच महत्त्वाची मानली जाते. या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर तुमच्या मुलांना आपल्या देवघरासमोर बसवायचं आहे आणि 21 दुर्वांची जुडी ही तुमच्या मुलांच्या हातामध्ये द्यायची आहे आणि तुम्हाला 11 वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण जे आहे तर ते करायचं आहे आणि ह्या दुर्वा तुम्हाला तुमच्या मुलांच्या हातून गणपती बाप्पांना अर्पण करायला सांगायचे आहेत. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर आईवडीलसुद्धा ही जी सेवा आहे तर ती करून या ज्या दुर्वा आहेत तर त्या गणपती बाप्पांना अर्पण करू शकतात. या दिवशी जो कोणी बघा मुलगा किंवा मुलगी किंवा जे कोणी आईवडील असतील ते आपल्या मुलांसाठी हा 21 दुर्वांचा उपाय करतात ना, तर त्या मुलांच्या प्रगतीमधील सर्व अडथळे जे आहेत तर ते दूर होतात आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा सदैव त्यांच्या मुलांवरती राहत असतो. कारण गणपती बाप्पा हे विद्येचे आणि ज्ञानाचे दैवत म्हणून मानले जातात आणि सर्व देवतांमध्ये अतिशय हुशार देवता जे आहेत ते म्हणजे गणपती बाप्पा. आणि म्हणून आपण आपल्या मुलांसाठी हा एक उपायसुद्धा नक्की करू शकता. जर तुमची मुलं मोठी असतील, त्यांना बघा लिहिता वाचता येत असेल तर तुम्ही ही जी सेवा आहे तर ती तुम्ही स्वतः तुमच्या मुलांकडून करून घेतली तरी देखील चालेल. त्याचबरोबर बघा या दिवशी तुम्हाला पांढऱ्या तिळाचं दान देखील करायचं आहे. या दिवशी जर आपण पांढऱ्या तिळाचं दान केलं तर बाप्पांचा अखंड आशीर्वाद आपल्यावरती राहतो आणि आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. म्हणून अगदी तुम्ही थोडे जे तीळ आहेत ते तुम्ही अवश्य दान करा, गरजू व्यक्तींना दान करा. तुम्ही मंदिरामध्ये जाऊन दान करू शकता. तीळ जे आहेत ना ते गणपती बाप्पांना अर्पण केले मंदिरामध्ये जाऊन तरी देखील चालेल.
तर अशा पद्धतीने तुम्हाला ही जी वर्षातील पहिली संकष्ट चतुर्थी आहे, तर या संकष्ट चतुर्थीला तुम्हाला गणपती बाप्पांना तीळ जी आहे तर ते अर्पण करायचे आहे. आजच्या व्हिडिओमधून सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.